आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जिथे आपल्याला घरच्या घरी आणि आता इथे बसल्या बसल्या कळेल की आपल्या हृदयाचं आरोग्य कसं आहे, खरंच आपलं हृदय हेल्दी आहे की नाही आहे, आणि जर का नसेल तर त्या बाबतीत आपण काय केलं पाहिजे. सो ही सगळी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलची एक छोटीशी फी देऊन जी मेंबरशिप आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून ही सगळी जी मोफत माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्याला तुमचा थोडासा हातभार लागेल. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो मला एक सांगा की तुम्हाला सुद्धा कधी ना कधीतरी मनामध्ये कुठेतरी दुखदुख असते का, किंवा भीती वाटते का की आपलं खरंच हार्ट जे आहे किंवा हृदय जे आहे ते हेल्दी आहे ना किंवा आहे की नाही? मनामध्ये खूप सगळ्या शंका असतात. तर ह्या बाबतीत म्हणजे आपल्या हृदयाच्या आरोग्याच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये काय शंका आहेत खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण की तुमचे कमेंट्स आणि तुमच्या शंका जाणून घ्यायला आम्हाला नेहमीच आवडतं. सो आपण जेव्हा हेल्दी हार्ट किंवा निरोगी हृदयाच्या आरोग्याबद्दल बोलतो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे ती म्हणजे व्यायाम. आपल्यापैकी बरेच जण जस्ट फॉर हार्टचे जे वॉकेथॉन्स होतात किंवा जस्ट फॉर हार्टचे जे पर्सनलाइज कन्सल्टेशन्समधनं आमच्याशी बोलतात, तुमच्यापैकी खूप सगळेजण कुठे ना कुठेतरी रोज व्यायाम करायचा प्रयत्न करत असतात. मग ते चालणं असू दे, जिम असू दे, योगा असू दे, कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे आपण व्यायाम करत असतो. पण हृदयाचं आरोग्य आपल्याला खरंच जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला हार्ट रेट ह्याच्याबद्दल जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल दिव्या हे मध्येच व्यायामाच्या मध्ये हार्ट रेट कसा आला, तर मी ते सांगणार आहे, पण आधी हे जाणून घेऊ की हार्ट रेट का महत्त्वाचा आहे. तर हार्ट रेट म्हणजे नॉर्मली ज्या स्पीडमध्ये आपल्या रक्तवाहिन्यांमधनं रक्त वाहत असतं किंवा आपल्याला माहिती आहे की जी बीट असते ती साधारण सत्तर ते शंभरच्या मध्ये असली पाहिजे, जी आपली हार्टबीट असते किंवा हार्ट रेट असतो, राईट. आता हा जो हार्ट रेट आहे हा आपण एक्सरसाइज करताना वाढतो आणि बरेचदा असं म्हटलं जातं की जर का आपल्याला हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे किंवा वजन कमी करायचं आहे तर टार्गेटेड हार्ट रेटमध्ये आपण व्यायाम करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा व्यायाम करत असाल तुमचा टार्गेटेड हार्ट रेट काय असला पाहिजे हे तुम्ही तुमच्या एक्सपर्टबरोबर, डॉक्टरबरोबर, फिटनेस एक्सपर्टबरोबर नक्की डिस्कस करा आणि त्यानुसार तुमचा जो स्पीड आहे, व्यायामाची जी इंटेन्सिटी आहे त्यामध्ये नक्की बदलाव करा. पण व्यायामाच्या शिवाय नुसतं आत्ता बसल्या जागीसुद्धा तुम्ही जर का तुमचा हार्ट रेट मोजला, मग तुम्ही हार्ट रेट मोजायला तुमचा पल्स तुम्ही चेक करू शकता किंवा तुमच्याकडे स्मार्ट वॉच असेल तर ते स्मार्ट वॉच तुम्हाला सांगेल की तुमचा हार्ट रेट किती आहे आणि त्यावर तुम्हाला लक्षात येईल की आपलं हृदयाचं आरोग्य सर्वसाधारणपणे कसं आहे. जर का हा सत्तर ते शंभरच्या मध्ये असेल तर हृदयाचं आरोग्य चांगलं आहे आणि ते तुम्हाला असंच मेंटेन ठेवायचं आहे. जर का ह्यापेक्षा जास्त असेल किंवा कधी तुम्हाला व्यायाम करताना जिना चढून येताना धाप लागत असेल तर मात्र थोडंसं हार्ट Health इम्प्रूव्ह करण्या करण्याकडे तुम्हाला लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्याचाच आपला हीच गोष्ट आता आपण पुढच्या दुसऱ्या पॉईंटकडे घेऊन जाऊ, जे म्हणजे ब्रीदिंग, बरोबर. सो बरेचदा असं म्हटलं जातं की बी पी कंट्रोल करायला किंवा ब्लड प्रेशर मॉनिटर करायला आपण डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस केले पाहिजे. आणि आपल्यापैकी बरेच जण असे आहेत जे शॅलो ब्रिदिंग करतात, राईट. सो शॅलो ब्रिदिंग म्हणजे काय असतं की जिथे आपण वरवरचा श्वास घेतला जातो, राईट. आणि हे कदाचित तुम्हाला असं रँडमली लक्षात नाही येणार, पण समजा तुम्हाला कुठलंही साधं काम करताना दम लागत असेल किंवा ओव्हरऑल जिना चढताना किंवा ब्रिस्क वॉक केल्यानंतर एकदम कमी दम लागल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं ब्रिदिंगकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, राईट. सो ब्रीदिंग जर का तुम्ही व्यवस्थित कम्फर्टेबली करू शकत असाल, ब्रिस्क वॉक करताना तुम्हाला दमछाक नाही होते, तुम्ही व्यवस्थित बोलू शकत असाल, तर हे हा एक इंडिकेटर आहे की तुमचं हार्ट Health जे आहे ते एकदम छान आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला पडताळून पाहायची आहे ती म्हणजे overall energy level. Throughout the day तुमच्या एनर्जी लेवल्स कशा आहेत. जर का तुम्हाला दमल्यासारखं होतं किंवा थोड्या वेळानंतर झोपावंसं वाटतं, आराम करावासा वाटतो, किंवा काही लोकांना पायऱ्या चढून आल्यानंतर एकदम थकल्यासारखं होतं, तर हा एक इंडिकेटर आहे की कुठे ना कुठेतरी हार्ट Health जे आहे आपलं ते खालावत चाललेलं आहे आणि त्या बाबतीत आपल्याला काहीतरी करणं अत्यंत आवश्यक आहे. चौथी गोष्ट किंवा चौथा इंडिकेटर जो आपल्या हृदयाचं आरोग्य सांगू शकतो तो म्हणजे रात्री घोरणे किंवा स्नोरिंगचा प्रॉब्लेम ज्या लोकांना आहे. ह्याच्याच संदर्भात एक स्लीप ॲपनिया नावाची टर्म तुम्ही ऐकलेली असेल की असे लोक ज्यांना रात्री खूप जास्त घोरण्याची सवय आहे किंवा काही लोकांना झोप चांगल्या प्रकारे लागत नाही, अस्वस्थ झोप लागते, बरेच लोकांना झोप लागायला बराच वेळ लागतो. सो ह्यासारखे इंडिकेशन्स असतील तर एकदा तुम्ही तुमच्या फिजिशियनबरोबर तुमच्या हृदयाच्या आरोग्याबद्दल नक्की जाणून घ्या, त्यांच्याशी नक्की डिस्कस करा. स्लीप ॲपनिया किंवा घोरण्याचा जर का त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही काही डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस करू शकता, रेग्युलर व्यायाम करू शकता, आहारामध्ये काही बदलाव करून मग जो तुमचा स्लीप ॲपनिया किंवा घोरण्याचा जो त्रास आहे तो नियंत्रणात आणू शकता, राईट. पण हे जर का होत असेल तर कुठे ना कुठेतरी आपलं हार्ट Health जे आहे ते अफेक्ट होत आहे, हे मात्र आपण नक्की समजून घेतलं पाहिजे. पाचवा इंडिकेटर जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपलं B P. Normal B P range काय आहे? तर नॉर्मल बी पी रेंज आहे वन ट्वेंटी बाय एटी, ठीक आहे. आता ह्याच्या आसपास तुमचं बी पी असेल तर एकदम उत्तम, पण जर का तुमचं वय पंचेचाळीस किंवा पन्नासपेक्षा जास्त असेल तर तुम्ही नियमितपणे तुमचं बी पी चेक करत राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर का एकशे तीस किंवा नव्वदच्या वर असेल तर मात्र तुम्हाला काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि शेवटचा पण खूप महत्त्वाचा घटक जो आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे तो म्हणजे आपलं ओरल Health, राईट? सो तुम्ही ऐकलं असेल की ओरल Health किंवा आपले गम्सचं Health कसं आहे ह्यावरनं सुद्धा आपलं हार्ट Health जे आहे त्याचा निकष लागू शकतो. असे काही स्टडीज झालेले आहेत जिथे लक्षात आलं आहे की ज्या लोकांना गम प्रॉब्लेम्स नाही आहेत किंवा कमी आहेत त्यांचं बी पी कंट्रोल किंवा बी पी कंट्रोलसाठी जे मेडिसिन्स दिले जातात त्याला त्यांचा चांगला रिस्पॉन्स असतो, त्याच्यामध्ये त्यांना चांगलंही चांगलं काय म्हणू शकतो फरक पडू शकतो, राईट? सो आपलं ओरल Health नीट ठेवणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. सो हे होते सहा पॅरामीटर्स ज्याच्यावरनं आपण आपलं हृदयाचं आरोग्य खरंच कसं आहे, आपण एकदम आपलं हार्ट फिट आणि हेल्दी आहे की नाही हे आपण पडताळून बघू शकतो. आणि जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठेही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही हार्ट डिझीजची हिस्ट्री असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता. जस्ट फॉर हार्टमध्ये एक स्पेशल कार्डियाक रिहॅब नावाचा प्रोग्राम दिला जातो जिथे आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते आपण अत्यंत चांगल्या प्रकारे मेंटेन करू शकतो, जिथे dietitians, cardiac rehab specialist, doctor Kulkarni sir, स्वतः कार्डिओलॉजिस्ट अशी पूर्ण टीम तुम्हाला वेळोवेळी काउन्सिल करत असते आणि तुम्हाला मदत करत असते. सो जर का हार्ट डिझीजची थोडीशी जरी रिस्क तुम्हाला वाटत असेल किंवा कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन झालेलं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही कार्डियाक रिहॅब जी आहे त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. सो नक्की तुम्हाला अजून कुठलाही प्रश्न असेल तर खालती कमेंटमध्ये लिहा. आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.